नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं आपल्या होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि इथे तुम्ही पाहू शकता आज आपण बनवतो आहे कुरकुरीत कांदा भजी. तर मंडळी, ही भजी बनवत असताना मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्य म्हणजे कांद्याला काटेरीपणा दिसण्यासाठी आपण कांदा कसा कापला पाहिजे, त्याचसोबत तो क्रिस्पी होण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यानंतर तळताना कोणती काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि दिलेल्या सर्व टिप्स तुम्ही जर का फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा कांदा भजी छान असे काटेरी होणार. तर मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे तुम्ही पाहू शकता मी 4 कांदे घेतलेले आहेत. कांदे निवडत असताना ते मोठ्याच आकाराचे निवडायचे आहेत आणि त्यानंतर त्याची साल काढून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि बाजूला जो एकदम कठीण भाग असतो तो सुद्धा आपण काढायचा आहे की ज्यामुळे कांदा छान चिरल्यानंतर मोकळा होईल. आणि कांदा चिरत असताना सुरुवातीला आपण अशा प्रकारे उभा चिरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसरा कांदा चिरत असताना अशा प्रकारे आपण आडवा चिरून घ्यायचा आहे. म्हणजे एकाच साईजचे किंवा एकाच शेपमध्ये चिरायचे नाहीत, उभा आडवा असा चिरून घ्यायचा आहे. आणि चिरत असताना मात्र एकदम पातळ असा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे सर्व कांदे चिरून झालेले आहेत आणि आता आपण अशा प्रकारे हाताने मोकळे करायचे आहेत. त्यामध्ये अशा प्रकारे जर का एखादा मोठा कांदा असेल तर तो बाजूला काढून घ्यायचा आहे. आता इथे आपण 3 मीडियम साईजचे मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. एकदम बारीक चिरलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे कढीपत्ता घेतलेला आहे, तर तो सुद्धा आपण असा बारीक चिरून यामध्ये वापरायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हातावर अशा प्रकारे आपण हलका चोळून या कांद्यामध्ये घालायचा आहे की ज्यामुळे त्याचा फ्लेवर छान कांद्यात उतरेल. यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद अगदी कमी घालायची आहे, नाहीतर तळताना भजी जास्त करपल्यासारख्या दिसतात. त्यामुळे इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता यानंतर इथे आपण लाल तिखट वापरतो आहे, तर हे आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. यानंतर आपण इथे घालतो आहे चवीप्रमाणे मीठ. या सगळ्यांसोबत आपण मूठभर कोथिंबीरसुद्धा बारीक करून घालू शकतो. आता हे सगळे घातलेले मसाले आहेत ते हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहेत की ज्यामुळे ते पूर्णपणे एकजीव होतील आणि कांद्याला हलकंसं पाणी सुटेल. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण झाकण ठेवून 10 मिनिट मुरायला ठेवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांनंतर कांद्याला हलकंसं पाणी सुटलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बेसन. तर बेसन अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे, जास्त प्रमाणात बेसन घालायचं नाही. आणि जेवढं या कांद्याला पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये जेवढं बेसन मिक्स होईल एवढंच आपण इथे बेसन वापरणार आहोत. आणि कांद्याला हलकासं कोट केलेलं दिसेल एवढंच आपण बेसन घालायचं आहे.
तर इथे आपण अर्धी वाटी बेसन घेतलं होतं, ते सगळं इथे वापरलेलं आहे. त्यानंतर अगदी चमचा चमचा भरून आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदम भरपूर असं पाणी घालायचं नाही, जेवढी गरज आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. आता इथे बेसन पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आता यानंतर पुन्हा एकदा आपण 5 मिनिट हे तयार केलेलं मिश्रण असंच बाजूला करून ठेवणार आहे. तोपर्यंत इथे तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेलसुद्धा आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तेल छान गरम झालं की गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. आता या छान तापलेल्या तेलामध्ये आपण भजी सोडायच्या आहेत. तर आपण भजी सोडत असताना एकदम अशा गोळा करून घ्यायच्या नाहीत, तर हलक्या हाताने उचलायच्या आहेत आणि जसा शेप आहे हातामध्ये तसाच तो अलगद असा तेलामध्ये सोडायचा आहे. तर भजी तेलामध्ये सोडत असताना तेलाची क्वांटिटी पाहून आपण यामध्ये भजी सोडायच्या आहेत, कारण जर का तेल कमी आणि भजी जास्त प्रमाणात असतील तर तेल हे पटकन थंड होतं आणि भजी पटकन तळल्या जाणार नाहीत आणि त्याचसोबत तेलकटसुद्धा होतील. त्यामुळे तेल जेवढ्या प्रमाणात आहे त्याच प्रमाणात आपण इथे भजीसुद्धा तेलात सोडायचे आहेत. त्यासोबत भजी तेलात सोडल्यानंतर सुरुवातीचे 30 सेकंद भजी पटकन हलवायला जायचं नाही. तेल जर का छान तापलं असेल तर भजी आपोआप सुटते आणि त्यानंतरच आपण झाऱ्याने उलटायची आहे. तर मंडळी असं करतच आपण उलटून पालटून भजी छान अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला 2 मिनिट तरी आपण गॅस फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण थोडा थोडा करून गॅस फ्लेम हाय करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता की 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि मस्त असा सोनेरी रंग भजीला यायला लागलेला आहे. आता यानंतर आपण गॅस फ्लेम हा हाय करायचा आहे आणि एक 30 सेकंद तरी आपण हाय फ्लेमवरती भजी क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता भजी मस्त अशा तळून तयार झालेल्या आहेत. आता जास्त डार्क रंगावरती सुद्धा भजी तळायच्या नाहीत, नाहीतर भजी थंड होईपर्यंत त्या पूर्ण करपल्यासारख्या होतात. तर आता इथे दुसरा भजीचा घाणा टाकत असताना आधी अर्धा मिनिट तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण भजी सोडायला सुरुवात करायची आहे, कारण पटकन जर का भजी सोडली तर तेल आधीच थंड झालेलं असतं, त्यामुळे दुसऱ्या सोडलेल्या भजी असतात त्या तेलकट होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला तेल छान तापू द्यायचं आणि मगच भजी सोडायच्या आहेत. तर मंडळी दुसऱ्यांदा सोडलेला घाणासुद्धा सेम मी त्याच पद्धतीने छान असा क्रिस्पी तळून घेतलेला आहे आणि यानंतर आपण अशाच प्रकारे सर्व भजी तळून घ्यायच्या आहेत. तर मंडळी इथे आता आपला भजी छान अशा तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.